पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कंपेन्सेशन द्यायचं ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं लोकांनाही अतिशय चांगलं कंपेन्सेशन द्यायचं मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कंपेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि लोकांना विश्वासात घेऊन हे करणार आहोत त्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने एक चांगला आराखडा तयार केलेला आहे मी त्यांना गोहेड दिलेला आहे त्यांना सांगितलंय आता आणि जे काही त्या भागातले लोक आहेत आराखड्यावर चर्चा करा त्यांना समजावून सांगा आराखडा काय आहे त्यांना समजावून सांगा आपण काय देणार आहोत आहोतचं काम जे आहे ते सुरू करू त्यामुळे कुठेही लपालपी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आम्हाला पुढच्या तीन महिन्यात आम्हाला ॲक्विजिशनचं काम सुरू करायचं बघा असं आहे की हे तर हे तर पक्का आहे की त्या ठिकाणी सुपारी घेऊन ही सगळी कामं चाललेली आहेत पण त्याच्यावर मी स्वतंत्रपणे बोलेन आज जर आपण पंढरपूरचा विषय असेल तर बोलू आहे त्याच्याबद्दल बघा पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत आपल्याला कल्पना आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे तर मग याच्यात सगळ्यांशी चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही सगळ्यांनी बसून मार्ग काढावा उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे मराठा समाज वेगळा असं काही नाही सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे बसून मार्ग काढला पाहिजे त्याच्यावर बोललो मी बोललो मी त्याच्यावर रोज बोलणार अनेक वेळा मी वेळ दिलेली आता त्यांना का वाटतं असं माहित नाही मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो माझ्याशी फोनवरही बोलतात मला येऊनही भेटतात त्यामुळे वेळ मिळण्याचं कारणच नाही काही नमामी चंद्रवागेचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे ते काम काही लगेच पूर्ण होऊ शकत नाही त्याला वेळ लागणार आहे कारण एक एक नगरपालिका एक एक ग्रामपंचायत एक एक नाला सगळं जाणारं घाम घाण पाणी हे ट्रॅप करावं लागणार आहे पण काम आपण सुरू केलं अजित अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे अजित अजितदादानी कधीही म्हटलं नाही की शक्य नाही